नमस्कार मित्रांनो, 27/04/2024चे शिरपूर मार्केटमधले तुरीचे, सोयाबीनचे आणि हरभऱ्याचे बाजारभाव काय आहेत आपण आता बघणार आहोत. सोयाबीनला जास्तीत जास्त दर मार्केटमध्ये चालू आहे 4500 रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे 4400 रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल तर 4450, 4500 शिरपूर मार्केटमध्ये सोयाबीनला बाजारभाव चालू आहे. आता हरभऱ्याचे बाजारभाव बघूया.
तुमच्या थोडी हलकी आहे. 10:45 पाहिजे.
हरभऱ्याला जास्तीत जास्त दर आहे 6000 रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे 5500 रुपये प्रति क्विंटल. हरभरा चांगला असेल तर 5800, 5900, 6000 या रेंजमध्ये हरभऱ्याला मार्केटमध्ये बाजारभाव चालू आहे. आता तुरीचे बाजारभाव बघूया. तुरीला जास्तीत जास्त दर आहे 11,250 रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे 10,500 रुपये प्रति क्विंटल. तूर चांगली असेल तर 11,000, 11,100, 11,200 तुरीला बाजारभाव मार्केटमध्ये आज चालू आहे. हे होते आजचे बाजारभाव. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.
10:45 11,800 लावतो, 10,800.
धन्यवाद.
ठीक आहे.